नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. संध्याकाळची वेळ आहे, थोडा का होईना पण एकटेपणा आहे आणि कुठलाही कवी असो, लेखक असो, त्याला कधी ना कधी एक इंग्रजीत ज्याला writer's block म्हणतात तो येतोच. त्याच्यातून मी आत्ता जात आहे. अर्थात त्याच्यावर उपाय खूप आहेत, पण तो जाईल तेव्हा जाईल असं आहे. पण या काळामध्ये मला खरंच ग्रेसची खूप आठवण येते. आज सहज संध्याकाळच्या कविता हा जो ग्रेसचा कविता संग्रह आहे तो सहज घेऊन बसलो होतो. त्याच्यामध्ये कदाचित कदाचित हा जो काळ आहे, writer's block म्हणतो आपण ज्याला, हा एक प्रकारचा पिंजरा असतो किंवा जोखड असतं की जे तुटून जावं आणि मुक्त व्हावं आपल्या मनाने, शब्दांनी आणि भावनांनी आणि व्यक्त होण्याच्या शक्तीने असं वाटत राहतं. ती भावना कुठेतरी दाखवणारी ही कविता आहे असा मला नव्यानेच उलगडा झाला. खरं तर कविता लोलकासारखी आहे हे मी पुन्हा पुन्हा सांगतो, प्रिझमसारखं आहे. प्रकाश कुठून येतोय, तुम्ही कुठून बघताय, यावरनं त्या कवितेतून तुम्हाला कुठला रंग दिसणार हे ठरतं. या कवितेतून मला आज हा रंग दिसला. ती कविता तुम्हाला एकदा वाचून दाखवतो. कवितेचं शीर्षक आहे चिमणी. मावळत्या संधी प्रकाशात मी शून्यपणे बसून आहे. मागचे आणि पलीकडचे मला काहीच दिसत नाही. शेवटच्या काही क्षणांसारखे स्मृतीचे दिवे अंधुक झाले आहेत. उंदरांनी कुरतडलेल्या कवितांचे कागद माझ्या उशाखाली आहेत. माझी एकच इच्छा आहे आता, तुझ्या विटलेल्या पदराच्या ओबडधोबड धाग्यांनी एक चित्र विणावे आणि रंगीत तावदानांच्या काचांना फोडून येणाऱ्या चिमणीच्या धक्क्याने गर्दशाहीचा निळा सागर त्यावर कलंडून जावा. कल्पना किती सुंदर आहे बघा, की शेवटच्या काही क्षणांचे स्मृतीचे दिवे अंधुक झालेत. पूर्वीच जेव्हा कधी मला काही सुचलं असेल तेव्हाचे दिवस आठवायला लागतात की अरे तेव्हा सुचलं होतं, तेव्हा इथे लिहिलं होतं, हे केलं होतं. पण जेव्हा या ब्लॉकमधून तुम्ही जात असता तेव्हा तुम्हाला ते खूप आठवतं की अरे, कारण की ती जी भावना आहे ना की जेव्हा तुम्हाला सुचत असतं, आणि ग्रेसच्याच भाषेत सांगायचं तर you are displayer of your art. पण तो डिस्प्लेयर होण्यामध्ये सुद्धा फार मोठा आनंद आहे, ते सुख आहे, देवाची कृपा आहे आणि आशीर्वाद आहे. पण ते जेव्हा नसतं ना तुमच्याकडे, आणि हे सांगून होत नाही, अर्थात हाडाच्या कवी असल्यामुळे चला थोडीशी कविता लिहूयात वगैरे या कॅटेगरीमध्ये मी नाही आहे. जेव्हा सुचेल तेव्हा सुचेल, जेव्हा माझ्या कवितेला वाटेल की याच्याकडे जावं तेव्हा ती येईल. पण तोपर्यंत मला माझे कागद, माझ्या कविता यांना कवटाळून बसलंच पाहिजे. याच्यात एक वाक्य येतं किती सुंदर, उंदरांनी कुरतडलेल्या कवितांचे कागद माझ्या उशाखाली आहेत. आता हे उंदरांनी कुरतडलेले कागद आहे तसा अर्थ आपण नाही घेतला पाहिजे. उंदरांनी कुरतडलेले म्हणजे होतं असं की या काळामध्ये तुम्ही अनेक गोष्टी लिहायचा प्रयत्न करता, पुन्हा पुन्हा लिहिता तुम्ही, पण ते तुम्हाला आवडत नाही, तुम्ही ते खोडून टाकता, फाडून टाकता. लेखक म्हणून जे असतील, अनुभव असेल त्यांना समजेल मी काय सांगतोय. तुम्ही लिहायला घेता, तुम्हाला पटत नाही, तुम्ही फाडून टाकता. थोडंफार सुचायला लागतं पण नंतर पुढचं सुचत नाही, मग तुम्हाला ते सगळं फाडून फेकून द्यावं लागतं. हे फाडून फेकणं जे आहे ना, हे कुठेतरी तुमचं मन आणि ते कागद दोन्ही कुरतडत असतं आणि ते उंदराचं कुरतडणं आहे. फाडून फेकून जरी दिलं असतं तरी चाललं असतं, पण हे कुरतडणं फार वेदनादायक असतं, कारण की ते दिसायला छान नसतं. दुभंगलेल्या भिंतीतसुद्धा एक प्रकारचं सौंदर्य असतंच. फोटोग्राफर्स जे आहेत त्यांना माहिती आहे, नाहीतर कोणीच हम्पीला गेलं नसतं. दुभंगलेल्या ढासळलेल्या भिंतींमध्ये सुद्धा सौंदर्य असतं, पण कुठेतरी एकच टवका उडाला आहे, कुठेतरी रंगाचा पोपडा पडला आहे, कुठेतरी एखादीच वीट निखळलेली आहे, त्यात सौंदर्य नसतं. तसंच काहीसं या कालखंडात होतं की जेव्हा सगळं असं कुरतडल्या कुरतडल्यासारखं, एक संध असं काही नाही, थोडंसं इथे कुरतडलं आहे, थोडं तिथे कुरतडलं आहे आणि आपण ते कपटे गोळा करायचा प्रयत्न करतोय. मग त्यापेक्षा ग्रेस काय म्हणतात की माझी एकच इच्छा आहे की तुझ्या विटलेल्या पदराच्या ओबडधोबड धाग्यांनी एक चित्र विणावे. आता हे तुझ्या कदाचित त्यांना आणखीन कोणाबद्दल अपेक्षित असेल, पण मला ही कविता वाचताना जे मनात आलं ते म्हणजे कवितेच्या, त्या कलेच्या किंवा कलेची जी देवता आहे, आणि शब्द बघा काय ओबडधोबड, कारण की आर्ट आणि क्राफ्ट याच्यामध्ये फरक आहे. कला आणि कारागिरी, कलावंत आणि कारागीर यांच्यामध्ये फरक आहे. तर ही कला जी आहे तिची जी देवता कोणी असेल किंवा कविता, तिच्या पदराचे ओबडधोबड का होईना पण ते रॉ जे आहे, निखळ निर्मळ जे आहे, कोणतीही रंगरंगोटी न केलेले ते धागे मला मिळू दे. आणि या काचा जे आहेत की ज्या काचांच्या पलीकडचं जग आहे तिथला वारा आतमध्ये येत नाहीये, तिकडच्या चिमण्या भुरभुर करून मनामध्ये डोकावून बघत नाहीयेत, चिवचिवाट करत नाहीयेत आणि कागदावर काहीच उतरत नाहीये.
तर ग्रेस म्हणतात की मला असं वाटतंय की ह्या तावदानांना फोडून टाकावं या काचा, रंगीत काचा, सगळ्या जे काही व्याख्यांच्या काचा आहेत की ज्या ठरवून टाकल्यात मनाने की नाही हे असंच आहे, त्या सगळं तोडून टाकावं, जेणेकरून एक नवीन विश्व निर्माण करण्यासाठी जागा मिळेल आणि तिकडे हे धागे बांधावेत आणि चिमण्यांनी पुन्हा एकदा आत यावं, या चिमण्यांनी पुन्हा आत यावं आणि शाई आहे ती शाई कागदावर सांडावी जणू काही अथांग सागर. आणि पुन्हा एकदा कवितेची जी अथांगता आहे, कवितेचं जे मर्म आहे ते कागदावर उतरावं. ही कविता वाचून मला जे जाणवलं ते मी तुम्हाला सांगितलं. तुम्हाला ही कविता कशी वाटली मला नक्की कळवा. असंच मधनानं मला जेव्हा सुचेल वाटेल तेव्हा मी व्हिडिओ करत राहीनच. बाकी आवडलं तर चॅनललाही भेट द्या. धन्यवाद.